नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Anjanisut चॅनेलवर, जिथं आपण फक्त गप्पा नाही मारत, आपण आयुष्य सुंदर आणि यशस्वी करण्यासाठी उपयुक्त गोष्टींवर चर्चा करतो. मी आहे Anjanisut विनायक आणि आज आपण एका मास्टर क्लास पुस्तकावर चर्चा करणार आहोत, ज्याने लाखो लोकांचं जीवन बदलून टाकलंय. स्टीफन कोव्ही यांचं Seven Habits of Highly Effective People. सवयीनं आयुष्य बदलतं आणि योग्य सवयीनं आयुष्य उजळतं. हे फक्त यशाचं सूत्र नाही, तर आनंदी, संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठीचा एक संपूर्ण रोडमॅप आहे. आज आपण जाणून घेऊया त्या सात सवयी ज्या आपल्याला रोजच्या कृतींना खऱ्या अर्थाने सुपर पॉवर मध्ये बदलतील. तयार राहा, चला, कारण हा विषय इतका पॉवरफुल आहे की तुम्ही फक्त ऐकणार नाही तर तो जगायलाही लागणार. मित्रांनो, हे एक पुस्तक आहे जे गेली तीस वर्षांपेक्षा अधिक काळापासून जगभरात लाखो लोकांचं आयुष्य बदलतंय आणि अजूनही त्याची जादू तशीच आहे. होय, मी बोलतोय स्टीफन कोव्ही यांच्या लेजंडरी पुस्तकाबद्दल, Seven Habits of Highly Effective People. हे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आलं, पण आजही ते तितकंच रिलेव्हंट आहे, कारण हे फक्त टाइम मॅनेजमेंट किंवा प्रोडक्टिव्हिटीवर नाही, तर आपलं संपूर्ण व्यक्तिमत्व घडवण्याचा रोडमॅप आहे. यश हे सामाजिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक या सगळ्या स्तरांवर श्रेष्ठ असलं पाहिजे. स्टीफन कोव्ही सांगतात, यशस्वी लोकांच्या सवयी ह्या फक्त कामापुरत्या नसतात, तर त्या प्रत्येक क्षेत्रासाठी उपयुक्त आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या सात सवयी इतक्या प्रॅक्टिकल आहेत की तुम्ही आजपासूनच वापरायला सुरुवात करू शकता. ह्या सात सवयी आहेत. एक, बी प्रोॲक्टिव्ह, परिस्थितीवर नियंत्रण ठेवा. दोन, begin with the end in mind, ध्येय आधी ठरवा. तीन, पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट, महत्वाचं आधी करा. चार, थिंक विन विन, सगळ्यांचा फायदा होईल असा विचार करा. पाच, seek first to understand then to be understood, आधी समजून घ्या मग बोला. सहा, सिनर्जाइज, टीम वर्कची ताकद वापरा. आणि सात, शार्पन the सॉ, सतत स्वतःला अपडेट ठेवा. यामध्ये पहिली, दुसरी आणि तिसरी सवय ही वैयक्तिक विजयासाठी, प्रायव्हेट विक्टरीसाठी उपयोगी असते. ती असते be proactive, begin with the end in mind and put first thing first. चार, पाच आणि सहा या सवयी सार्वजनिक विजयासाठी, पब्लिक विक्टरीसाठी उपयोगी पडतात. त्यामध्ये येतं think win win, seek first to understand then to be understood आणि सिनर्जाइज. आणि सातवी सवय ही आपल्याला सतत प्रगती करण्यासाठी उपयोगाला पडते, ती आहे शार्पन the सॉ. हे तीन गट आपल्याला सांगतात, आधी स्वतःला घडवा, मग इतरांशी जिंकण्याची कला शिका आणि शेवटी स्वतःला सतत सुधारत राहा. आता आपण एक एक सवय डिटेलमध्ये समजून घेऊया. सवय एक, प्रोएक्टिव्ह व्हा. मित्रांनो, कोव्ही म्हणतात यशस्वी लोक स्वतःच्या आयुष्याचा ताबा घेतात. प्रोएक्टिव्ह असणं म्हणजे परिस्थितीला दोष न देता स्वतः जबाबदारी घेणं. तुम्ही तुमच्या जीवनात काय घडतंय त्यावर पूर्ण नियंत्रण ठेवू शकत नाही, पण किमान तुमच्या प्रतिक्रियेवर तुम्ही नियंत्रण ठेवू शकता. आपण प्रतिक्रिया काय द्यावी हे आपल्या हातामध्ये आहे. उदाहरण बघा, जर पाऊस पडतोय आणि म्हणून आपण जॉगिंग रद्द करण्याऐवजी घरातच व्यायाम केला म्हणजे आपण परिस्थितीवर मार्ग काढला, ही प्रतिक्रिया देण्याची एक पद्धत आहे. समजा ऑफिसमध्ये एखादा प्रॉब्लेम असल्यास त्या प्रॉब्लेममध्ये कोणाला तरी दोष देण्याऐवजी त्याचं सोल्युशन शोधता आलं पाहिजे आणि तो शोधण्याचा आपण प्रयत्न करणं हेच आहे प्रोएक्टिव्ह असणं. विचार करून बघा बरं, शेवटचं कधी तुम्ही परिस्थिती बदलण्याऐवजी स्वतःचं वर्तन बदललं आहे का? आणि तसं जर असेल तर आपल्याला त्या परिस्थितीमध्ये त्रास होत नाही हे नक्की जाणवेल. सवय नंबर दोन, अंतिम ध्येय डोळ्यासमोर ठेवा. Begin with the end in mind. ही सवय म्हणजे तुमच्या आयुष्याचा नकाशा तयार करणं आहे. प्रत्येक कृती करण्याआधी स्वतःला विचारा, मी कुठे पोहोचू इच्छितो, मला नेमकं काय करायचं आहे. ही दिशा स्पष्ट असली की निर्णय घेणं सोपं होतं. उदाहरण बघा, जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर तुमचे आहाराचे आणि व्यायामाचे प्लॅन आजपासून बदलता येतील. जर दोन वर्षात आर्थिक स्थैर्य हवं असेल तर आजपासून बचत करणं, गुंतवणूक करणं याची सुरुवात करता येईल. आणि म्हणून आपलं ध्येय आपल्या डोळ्यासमोर असेल तर आपली आजची कृती ही नक्कीच परिणामकारक ठरते. तुमचं मोठं ध्येय काय आहे याचा विचार करा आणि त्यासाठी तुम्ही आज कोणतं पाऊल उचलत आहात याचाही नक्की विचार करा. सवय नंबर तीन, महत्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. Put first things first. बऱ्याचदा आपण काम करत असताना आपल्या डोळ्यासमोर जे काम येतं ते आपण करत राहतो. असं न करता कोवी सांगतात, वेळ ही सगळीकडे सारखी असते, पण यशस्वी लोक ती योग्य ठिकाणी गुंतवतात. मग असं का बरं होतं की यशस्वी लोक खूप साऱ्या गोष्टी करू शकतात आणि आपण मात्र काही गोष्टींमध्ये गुंतून राहतो आणि आपली सगळी कामं पूर्ण होत नाहीत? याचं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे फर्स्ट थिंग्स फर्स्ट. वेळ ही सगळीकडे सारखी असली तरी पण यशस्वी लोक ती योग्य ठिकाणी गुंतवतात. महत्वाच्या गोष्टी आधी करतात, कमी महत्वाच्या गोष्टी नंतर. आणि यामुळे त्यांची सगळी कामं एका प्रायोरिटाइज लिस्टमध्ये असतात आणि ती पटपट पूर्ण होतात आणि मग कुठेही वेळ वाया जात नाही. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यावर सोशल मीडिया पाहण्याऐवजी तुमच्या आरोग्यासाठी तीस मिनिटं व्यायाम करणं किंवा दिवसातील पहिली ऊर्जा महत्वाच्या प्रोजेक्टवर घालवणं हे आपली प्रायोरिटी ठरवतं आणि हेच म्हणजे महत्वाच्या गोष्टींना प्राधान्य देणं आहे. तुमच्या दिवसातली टॉप तीन प्रायोरिटी कोणती आहेत याचा कधी विचार करताय का तुम्ही? आणि तुम्ही त्या पूर्ण करण्यासाठी कसा वेळ राखून ठेवता याबद्दल नक्की चिंतन करा आणि त्यासाठीची ती सवय लावून घ्या. सवय नंबर चार, जिंकणं जिंकणं विचार करा. थिंक विन विन म्हणजे सर्वांचा विजय असो. <laughs> मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही एका टेबलवर बसून डील ठरवताय. त्या ठिकाणी आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे तुमचा फायदा, दुसऱ्याचं नुकसान, आणि दुसरा आहे दोघांचाही फायदा. हो, बऱ्याचदा आपल्याला असे पर्याय निवडता येतात जिथे आपलाही फायदा होतो आणि दुसऱ्याचाही फायदा होतो. किमान दुसऱ्याचं नुकसान टाळता येऊ शकतं आणि हे पर्याय आपण निवडायला पाहिजेत. कोवी सांगतात, खरी प्रगती होते ती दुसरा पर्याय निवडल्याने, जिथे आपल्या दोघांचाही फायदा असायला पाहिजे. थिंक विन विन म्हणजे फक्त स्वतःच यश नाही तर इतरांनाही यशस्वी बनवणं, त्यांनाही आपल्यासोबत ही उचलून नेणं. उदाहरण बघा, मित्रासोबत प्रोजेक्ट करताना तुम्ही असं प्लॅन करता की त्यालाही शिकायला मिळेल आणि प्रोजेक्टची क्वालिटी ही टॉप क्लास होईल.
हे केल्याने नातेसंबंध टिकतात, विश्वास वाढतो आणि दीर्घकालीन यश निश्चित होतं. तुमचं पुढचं डील, चर्चा किंवा प्लॅन दोघांचंही जिंकणं असेल असं बनवता येईल का याचा नक्की विचार करा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तसा अप्रोच ठेवा. ही एक यशस्वी आणि प्रभावी व्यक्तिमत्व घडवण्यासाठीची चांगली सवय आहे. सवय नंबर पाच, आधी समजून घ्या आणि मग समजावून सांगा. Seek first to understand, then to be understood. आपण अनेकदा पटकन सल्ला देत असतो. <clears throat> आपल्याला वाटतं मला सगळ्यातलं सगळं माहिती आहे, पण समोरच्याला खरंच काय हवं आहे ते ऐकतच नाही आणि मग आपल्या प्रतिक्रिया ह्या फोल ठरतात. कोवी सांगतात, पहिली पायरी म्हणजे ऍक्टिव्ह लिसनिंग. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला पूर्ण लक्ष देऊन ऐकता तेव्हा तो व्यक्ती तुमच्यासोबत उघडपणे बोलतो आणि मगच तुमचं मत खरं महत्वाचं ठरतं. तुम्ही त्याला समजून घेतल्याने त्याला नेमकं काय हवं आहे हे तुमच्या लक्षात येतं आणि त्यामुळे नातेसंबंध घट्ट होतात. उदाहरण बघा, मित्र तुमच्याकडे येऊन म्हणतो मला ऑफिसमध्ये खूप तणाव आहे. तुम्ही लगेच तुला जॉब बदल असं न सांगता आधी विचारता, तुला नेमका कसला तणाव आहे, कामाचा, येण्या जाण्याचा, पगाराचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या वेळेला समजून घेतो त्याच वेळी आपण त्याला योग्य सल्ला देऊ शकतो. हे केल्याने समोरच्या व्यक्तीला आपल्याला कोणीतरी समजून घेतं याची भावना होते आणि नातं मजबूत होतं. बऱ्याचदा पटकन दिलेले सल्ले हे घातक ठरतात आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला समोरच्याला समजून घेता आलं पाहिजे. सवय नंबर सहा, सिनर्जी निर्माण करा. सिनर्जी म्हणजे टीम वर्कचं जादूचं गणित. टीम वर्क यामध्ये व्यावहारिक गणित आहे, हे बदलतं. इथे एक अधिक एक तिन्ही होतं किंवा एक अधिक एक अकरा, कारण टीम वर्कमध्ये प्रत्येकाची एनर्जी ही लागू होताना एक्सपोनेन्शियल ग्रोथ होते. जेव्हा वेगवेगळ्या ताकदीचे लोक एकत्र येतात तेव्हा परिणाम त्यांच्या एकट्याच्या क्षमतेपेक्षा कितीतरी पटीने जास्त होतो. उदाहरणार्थ बघा, तुम्ही एक क्रिएटिव्ह आहात, तुमचा मित्र डेटा अनालिसिस मध्ये तज्ज्ञ आहे आणि तिसरा मार्केटिंग प्रो आहे. एकत्रित काम केलं तर प्रोजेक्टचा प्रभाव अनेक पटीने वाढतो, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये एक स्पेशलाइज असणारा, फोकस्ड डिसिजन घेणारा, फोकस्ड नॉलेज असणारा व्यक्ती आपल्या सोबत असतो. त्यामुळे आपला प्रोजेक्टचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. कोवी सांगतात, डिफरन्स हे प्रॉब्लेम नाही, तेच ताकद आहे. वेगळ्या वेगळ्या विचाराचे, वेगळ्या वेगळ्या स्किलचे लोक असणं ही एक ताकद आहे. पुढच्या वेळी ग्रुपमध्ये काम करताना प्रत्येकाची ताकद ओळखा आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग करा. सवय नंबर सात, स्वतःला तीक्ष्ण ठेवा. शार्पन the saw. ही सवय म्हणजे स्वतःला सतत रिफ्रेश करणं, जसं कुऱ्हाडीला धार लावणं तसंच. यासाठी चार क्षेत्र आहेत जिथे धार हवीच. एक, शारीरिक, त्यासाठी व्यायाम, योग्य आहार, पुरेशी झोप ही महत्वाची आहे. दुसरं क्षेत्र आहे मानसिक, नवीन स्किल शिकणं, वाचन करणं, कोडी सोडवणं, यामुळे आपली मानसिक बुद्धिमत्तेचा व्यायाम होतो. तिसरं क्षेत्र आहे भावनिक आणि सामाजिक, त्यामध्ये कुटुंब, मैत्री, नातेसंबंध, समाजामधले नातेसंबंध हे सगळे येतात. आणि चौथं क्षेत्र आहे आध्यात्मिक, ज्यामध्ये ध्यान, कृतज्ञता, मूल्यांवरचं चिंतन हे येतं. जर तुम्ही सतत काम करत राहिलात पण विश्रांती घेतली नाही तर थकवा जाणवेल, तुमची कार्यक्षमता कमी करेल. पण रोज जर तीस मिनिट आपण व्यायाम केला, आठवड्यातून थोडा वेळ पुस्तकांसाठी आणि दररोज दहा मिनिटं ध्यान करण्यासाठी जर केले तर ह्या गोष्टी आपल्याला स्वतःला धारदार ठेवेल, तीक्ष्ण ठेवेल, सतत रिफ्रेश ठेवेल. विचार करा, तुम्ही सध्या कुठल्या क्षेत्रात धार कमी पडते याचा विचार करा आणि आजच काही मिनिटं त्यासाठी द्या आणि त्या क्षेत्रावरती थोडा वेळ देऊन तुम्ही स्वतःला अजून धारदार व्यक्तिमत्व बनवा. मित्रांनो, seven habits of highly effective people ह्या पुस्तकाची खासियत म्हणजे त्याच्या साधी पण जबरदस्त ताकद असणाऱ्या सवयी. हे पुस्तक स्टुडंट्स, प्रोफेशनल्स, गृहिणी सगळ्यांसाठी आहे आणि यातील सवयी इतक्या प्रॅक्टिकल आहेत की तुम्ही आजपासूनच त्यांचा वापर सुरू करू शकता. तर सांगा, असं कोणतं पुस्तक तुम्ही वाचलंय ज्याने तुमचं आयुष्य बदललंय? आणि जर हे वाचलं असेल तर कोणती सवय तुम्हाला सर्वात आवडली? कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण हा विषय प्रत्येकासाठी महत्वाचा आहे. मित्रांनो, आता काही मस्त मस्त प्रॅक्टिकल टिप्स आपण बघूया ज्या तुम्ही आजपासूनच सुरू करू शकता. आणि हो, या इतक्या सोप्या आहेत की तुम्ही त्या तुमच्या मित्रांनाही सांगाल. एक, प्रोएक्टिव्ह व्हा. रात्री झोपायच्या आधी फक्त दोन मिनिटं काढा आणि दिवसातल्या घटना आठवा. आज मी कुठल्या गोष्टीत वेगळ्या दृष्टिकोनातून प्रतिक्रिया देऊ शकलो असतो याचा विचार करा, कारण आपल्या प्रतिक्रियेवर ती घटना घडत असते आणि त्याचा परिणामही घडतो. आणि त्यामुळे परिणाम कसा बदलला असता हा विचार केल्यामुळे रोज हे केल्याने तुमचा फोकस वाढेल, सेल्फ कंट्रोल होईल आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता वाढेल. त्यामुळे कोणत्याही घटनेवरती तुरंत प्रतिक्रिया न देण्याऐवजी तुम्ही विचारपूर्वक प्रतिक्रिया द्यायला शिकाल. दोन, ध्येय डोळ्यासमोर ठेवा. यासाठी कोणतंही काम सुरू करताना त्याचं अंतिम ध्येय स्पष्ट ठरवा. मग लगेच विचार करा, आज मी त्यासाठी एक छोटं पाऊल काय उचलू शकतो? या छोट्या पावलांनीच मोठं स्वप्न पूर्ण होतं. तीन, महत्वाचं आधी करा. सकाळी उठल्यावर तीन महत्वाची कामं लिहा. ती पूर्ण होईपर्यंत बाकी गोष्टींना होल्डवर ठेवा. दिवसाची एनर्जी आधी महत्वाच्या कामांसाठी वापरली की बाकी सगळं आपोआप सोपं होत जातं. चार, जिंकणं जिंकणं विचार ठेवा. कोणाशीही डील करताना, मदत किंवा सहकार्य करताना असा विचार करा, या दोघांचाही फायदा कसा होईल. ही सवय नात्यातला तणाव कमी करते, सहकार्य वाढवते आणि यश सोपं करते. पाच, आधी समजून घ्या. जेव्हा कुणी तुमच्याशी बोलतंय तेव्हा मध्ये न बोलता, सल्ला न देता फक्त शांतपणे ऐका. आधी पूर्ण ऐकल्यावरच उत्तर द्या. यामुळे समोरच्याचा आदर वाढतो आणि नात्यात विश्वास निर्माण होतो. सहा, सिनर्जी निर्माण करा. सगळं एकट्यानं करण्याचा हट्ट सोडा. टीम मधल्या लोकांच्या ताकदीचा वापर करा. क्रिएटिव्ह व्यक्तीला आयडिया देऊ द्या. प्लॅनिंग मध्ये माहीर असणाऱ्या व्यक्तीला नियोजन करू द्या. सहकार्यानं काम नेहमी जास्त यशस्वी होतं आणि सहज पार पडतं. सात, स्वतःला तीक्ष्ण ठेवा. रोज तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवा. दहा मिनिटं व्यायाम, दहा मिनिटं ध्यान, दहा मिनिटं नवीन गोष्टी शिकणं. हा छोटा रिच्युअल तुमची एनर्जी, मूड आणि स्किल्स तिन्ही वाढवेल. मित्रांनो, या सवयी लहान वाटल्या तरी परिणाम अफाट आहेत. तर यापैकी कोणती सवय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात कॉमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण या सात सवयी कोणाचंही आयुष्य बदलू शकतात.
मित्रांनो, Seven Habits of Highly Effective People हे पुस्तक तुम्हाला यशस्वी आणि समाधानी जीवनाची गुरुकिल्ली देतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि सगळीकडे शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणती सवय प्रथम लागू करणार आहात, तुमचं काय मत आहे हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चला, वेळ वाया घालवू नका. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी बनवण्यासाठी तुमचं पहिलं पाऊल उचला. आमच्या शुभेच्छा सदैव तुमच्या सोबत आहेत. पुन्हा भेटू.
चांगल्या भविष्यासाठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया.
धन्यवाद.
त्यासाठी Anjanisut या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.